पालकमंत्री आहे, तुम्ही लवकर या, आम्हाला जास्त दिवस उपाशी नाही ठेवणार, कारण आम्ही वीस वर्ष सोबत राहिलेलं आहे, मित्रत्वाचं नातं आहे. पण तुम्ही आम्हाला सहा दिवस उपाशी ठेवलंच आखरी, ते नाहीतर आम्हाला कर्जमाफी नकोच आहे तशी पाहिले तर. आम्हाला जर भाव दिले तर आम्ही तर सरकारचंच कर्ज माफ करून टाकायचं. हे तर अजूनही समोर ठेवायचे, तुम्ही म्हणून घे झाले भुत्ते तू आता टोले. एक तर दिव्यांगाचं जे पेन्शन आहे सहा हजार आपण मागणी केली आहे, त्या संदर्भात येत्या पुरवणी मागण्यामध्ये ते पेन्शन वाढवल्या जाईल, त्याची तरतूद केल्या जाईल, हे कबूल केलं दिव्यांगाच्या बाबतीत. आणि दुसरं असं का कर्जमाफीचे, म्हणजे आपण सगळ्या सतरा मागणीवर इथं आता चर्चा करू नये, बाकी सतरा मागणीच्या बाबतीत बावनकुळेजी किंवा सी एम साहेब बैठक घेईल ते पण त्यांनी सांगितलं आहे. कर्जमाफीच्या बाबतीत त्यांनी दोन दिवसात समिती तयार करून किती कर्ज कोणावर आहे, ते श्रीमंताचं कोणावर, टॅक्स इन्कम टॅक्स भरणारे किती आहे, काय आहे सगळं हे समिती करून सगळी माहिती गोळा केल्या जाईल आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर मग कर्जमाफी केल्या जाईल, असं एकंदरीत आहे. तर तुम्हाला सगळ्याला मान्य आहे ना? तर बावनकुळे साहेब समजून सांगन, एकदा त्यांचं ऐकून घेऊन मग आपण अधिक बोलू.
तर भारत माता की, भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की.
शांतता ठेवा.
हे विनंती करतील. पण शेवटी दुसरा विषय असा आहे, येणाऱ्या जुलैच्या अधिवेशनामध्ये म्हणजे तीस जूनच्या अधिवेशनात अपंगाचं मानधनाची वाढ ही बजेटमध्ये आणून त्या बजेटच्या माध्यमातून पैसे वाढवावे लागतील, हा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री ही चर्चा झाली. दुसरं महत्त्वाचं आहे की कर्जमाफी. शेवटी आताच बच्चूभाऊ माननीय मुख्यमंत्री बोलले की कर्जमाफीचा जो क्वांटम असतो तो एका दिवसात डिसाईड करता येत नाही. समजा कर्जमाफी घोषित केली आणि ती जर चुकीची निघाली तर त्याच्यात मग जनतेला फसवणूक आहे. शेतकऱ्याला कोणत्याही परिस्थितीत फसवायचं नाही आहे.
त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी त्या ठिकाणी खरी कशी आहे, तर शेवटी जो शेतकरी अजूनही कर्जमाफी करता लायबल आहे, शेवटी कॅटेगरी आहे. एक शेतकरी वर्ग असा आहे, सर्व शेतकरीमध्ये परिस्थिती वाईट आहे, पण एक शेतकरीचा जो इन्कम टॅक्स भरतो, जो मोठ्या मोठ्या टॅक्सेस भरतो, ते आपल्या मोठे मोठे कर्ज उचलतात, त्या ठिकाणी त्या कर्ज कसं करायचं आणि सर्वसाधारण जनतेचं शेतकऱ्याचं कर्ज कसं करायचं, दोन भाग असतात कर्जाचे. एक भाग असतो त्या ठिकाणी की जो अल्पभूधारक, मध्यमवर्गीय आणि त्याच्यापेक्षा मध्यमवर्गीय, म्हणजे पाच एकरच्या आतमध्ये काय, दहा एकरपर्यंत काय, पंधरा एकरपर्यंत काय, वीस एकरपर्यंत काय, पन्नास एकरच्या शेतकऱ्याचं काय, शेवटी याची कॅटेगरी आहे शेतकऱ्यांची. आणि शेतकऱ्याच्या कॅटेगरीमध्ये काही लोक अत्यंत इन्कम टॅक्सपर्यंत भरणारे लोक आहेत, त्यामुळं त्यांच्याबद्दलचा काय निर्णय करायचा, शेतकऱ्याबद्दल काय निर्णय करायचा, त्याच्या छोट्या पाच एकरच्या आतमध्ये काय निर्णय करायचा, त्यानंतर बँकांनी कर्ज दिलं पाहिजे शेतकऱ्यांना, याच्याबद्दल काय निर्णय करायचा. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की आम्ही एक तातडीनं एक याची पूर्ण समिती या, कारण हा आढावा घेतल्याशिवाय आपण कर्जमाफी किती कर्जमाफी कर्जमाफी केली, तुम्ही मी किती बोललो तर तोंडाच्या वाफा निघतील, काम होणार नाही. मी एक मागणी बच्चूभाऊची आहे की जो कर्जमाफी होतपर्यंत त्यांना नवीन कर्ज मिळालं पाहिजे, हे मी मंगळवारच्या येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवेल बच्चूभाऊ, आणि त्या बैठकीमध्ये मी तुम्हाला काय झालं हे सांगेल. त्याबद्दलचा तुमचा जो महत्त्वाचा विषय आहे, कर्जमाफी होतपर्यंत शेतकऱ्याला त्या ठिकाणी कर्ज मिळालं पाहिजे. हे जे बँका अडवतात, बँके फसवणूक करतात किंवा बँका अडवतात की बाबा जुनं कर्ज आहे, नवीन कर्ज कसं द्यायचं, त्याबद्दलचा मी मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये निश्चितपणे या विषयावर चर्चा करेल आणि मी तुम्हाला मी फोन करेल. मी बच्चूभाऊ माझी विनंती मान्य कराल अशी आशा ठेवून आलेलो आहे, अशी अपेक्षा ठेवून आलेलो आहे. शासनाची विनंती आपण मान्य करावी अशी विनंती आपल्याला आहे.
बावनकुळे साहेब, हे कर्जमाफी आम्ही तुम्हाला मागितली नसती. कालपर्यंत तुरीचे भाव सात हजार तीनशे होते आणि काल आज पंधरा दिवस तुरीचे भाव सहा हजार तीनशे झाले, एक हजारानं कमी झाले. पंचवीस टक्के सोयाबीन फक्त आपण खरेदी केलं, त्याच्यातही अर्धिक व्यापाऱ्याची खरेदी झाली आणि उरलेलं सोयाबीन साडेतीन हजार चार हजार तुम्ही शेतकऱ्याचीच मुलं आहे त्या भावात विकावं लागली. ही वस्तुस्थिती आहे. मी लागेल तर रेकॉर्डसहित तुमच्यासमोर मांडू शकतो. आता एका इकडे हमी भावही भेटत नाही, मार्केटमध्ये जाऊन अतिशय खालच्या भावात आपल्याला विकावं लागतं. ते नाहीतर आम्हाला कर्जमाफी नकोच आहे तशी पाहिलं तर. आम्हाला जर भाव दिले तर आम्ही तर सरकारचंच कर्ज माफ करून टाकायचं.
पण हे सगळ्या तुम्ही याच्यातून सगळे गेले, त्यासाठीच आम्ही म्हटलं होतं का एम आर जी एसमधून जर मजुरी जोडली एम आर जी एसला शेतीची पेरणी ते कापणीपर्यंत तर उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादन खर्च कमी जर झाला तर मग त्याचा नुकसान भरपाई झाली, गारपीट पडली किंवा अतिपाऊस आला किंवा कमी भाव झाले तर त्याचं जास्त नुकसान होणार नाही, कारण इकडे मजुरीचा खर्च निघालेला असेल. आता त्याच्यात बांध बस्ती बंदिस्त घेता येते शेतातले काम, पण ते पेरणी ते कापणी घेता येत नाही, हे थोडंसं मूर्खपणाचं लक्षण आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीवर आपण, कारण हे काही किचकट मुद्दे आहेत ते बैठकीतच आपल्याला करावं लागेल. पण दोन मुद्द्यावर त्यांनी दिव्यांगाचा पगार किती वाढवणार हे सांगितलं जरी नसलं तरी मला वाटते, मला आशा आहे का इतर राज्यामध्ये तीन ते चार हजार आहे, आम्ही जरी सहा हजार मागितलं असेल तर चार हजाराच्या आत त्या दिव्यांगांना पगार देऊ नये असं आमची विनंती राहील. दुसरं असं का कर्जमाफीबाबत ज्यांना कर्ज आता फेडलं असेल, म्हणजे कर्ज त्याच्या अंगावर आहे, बरेच लोक सावकाराकडे गेले, आपल्या जिल्ह्यातले किमान पंचवीस ते तीस टक्के लोक सावकाराकडे गेले आणि त्याच्यामुळे चार चार पाच पाच पर्सेंटनं त्यांना कर्ज घ्यावं लागलं. आता कर्ज असल्यावरही त्याला नवीन कर्ज या हंगामात भेटलं पाहिजे, कारण कर्जमाफी व्हायला वेळ लागत असेल तर हे कर्ज त्याच्या अंगावर असलं तरी त्याला ते नवीन कर्ज भेटलं पाहिजे, त्या सुविधा सरकारनं करून दिल्या पाहिजे. ते सुद्धा आपण सी एम साहेबांशी मी बोललो, त्यांनी हो म्हटलं मला का आपण ही व्यवस्था करू शकतो का ज्याच्यावर कर्ज आहे ना आपण त्याची माफी करतो आहे तर त्याला नवीन कर्ज देण्याची सुविधा होईल. आता हा थोडा किचकटचा आपण सगळेजण बसू, आता सगळेले विचारत बसतो म्हटलं तर एवढा विषय जाणार नाही, आपण पन्नास ते साठ लोक आम्ही बसू आणि आज निर्णय घेतल्यापेक्षा सगळ्याला विचारात घेऊन काय असेल तर सी एम साहेबासोबत अधिक बोलून त्याच्यात अधिक काही मार्ग निघते का, किती दिवसात होऊ शकते, काय होऊ शकते, कशा पद्धतीनं होऊ शकते. त्याच्यानं मला वाटते बावनकुळे जे तुम्ही इथं आलात, आमची आम्ही तुमची खूप वाट पाहत होतोय, म्हटलं पालकमंत्री आहे तुम्ही लवकर याल, आम्हाला जास्त दिवस उपाशी नाही ठेवणार, कारण आम्ही वीस वर्ष सोबत राहिलेलं आहे, मित्रत्वाचं नातं आहे, पण तुम्ही आम्हाला सहा दिवस उपाशी ठेवलंच आखरी, आता अजून समोर ठेवू नका, आता अजूनही समोर ठेवायचे तुम्ही घे झाले भुत्ते तू आता टोले.
कालच्या घटनेचा थोडा विचार करा. हा देश पूर्ण दुःखामध्ये आहे आणि मन सुन्न झालं आहे सर्वांच्या. अशा वेळी मात्र माझी विनंती आपल्याला आहे, मी आपल्याला काय वाटतं की आपल्याला बोललेला शब्द कधी चुकीचा जातो, याच्यापूर्वी कधी गेला, त्यामुळं मला असं वाटतं थोडंसं शासनाचा विनंती मान्य करा. या दुःखाच्या वेळेससुद्धा तुम्ही थोडी पुढे पुढाकाराची भूमिका घ्या आणि आंदोलनाचा अधिकार तुम्हाला कधीही आहे, तुम्ही कधीही आंदोलन करू शकता, त्याला काय, तुम्ही तर आंदोलनात कधीही बसता.
आंदोलन करणारे तुम्ही कार्यकर्तेच आहे, त्यामुळं हे आंदोलन अजून त्या ठिकाणी पुढे तुम्ही करू शकाल जर मागण्या मान्य झाल्या नाही तर. एवढं माननीय मुख्यमंत्र्याशी बोललो, मी बोललो, मी स्वतः या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण होत नाही, आमचे मंत्री काल सर्व बोलले. शासनाची भूमिका ही न्याय द्यायची आहे, बच्चूभाऊच्या आंदोलनाला प्रत्येक गोष्ट पुढे न्यायची आहे. मला असं वाटतं कालच्या घटनेचा आदर करून सर्व राष्ट्र राष्ट्र दुःखामध्ये आहे, आज राष्ट्रीय शोक आहे, तीन दिवस राष्ट्रीय त्या ठिकाणी या ठिकाणी सर्वांच्याच मनात दुःख आहे, त्यामुळं थोडं त्या कालच्या घटनेचा विचार करून आपण त्या ठिकाणी थोडा माघार घ्यावी अशी विनंती पुन्हा एकदा आपल्याला करतो.
मला असं वाटतं का बावनकुळे साहेबांनी सांगितलेली गोष्ट बरोबर आहे, पण ते आज आपण उपोषण सोडल्यापेक्षा उद्या सगळ्यांचा विचार मंथन घेतल्यावरच आपण उपोषण सोडू. आज तो निर्णय न घेता उद्या आपण तो निर्णय घेऊ. बावनकुळे साहेब इथं आला, त्यांनी जे बाजू मांडली, कदाचित तुमच्या इच्छेप्रमाणे आज आम्ही उपोषण सोडायला पाहिजे होतं, पण ते आम्ही सोडत नाही. कदाचित तुम्हाला त्याचा राग येऊ नये, नाहीतर तुम्ही पुन्हा ऐकून गेल्यावर आमच्यावरच राग. हा, ते बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळं चिंतन, सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन उद्या आपण निर्णय घेऊ. तेपर्यंत लेखी स्वरूपात पत्र आपल्याला बावनकुळे साहेब देणार आहे. लेखी उत्तर आल्यानंतर त्या उत्तरावर आपण आता उद्या उद्या त्याचा निर्णय घेऊ. आणि एकदा पुन्हा बावनकुळे साहेब आले, त्यांची एकदा खरं तर कलेक्टरने खूप मेहनत घेतली तुमच्या, म्हणजे हा नाही त्यांनी तशी खूप मेहनत घेतली. हा हा आपण मग तर उद्या आपण निर्णय घेऊ, मान्य आहे ना सगळ्यांना? ठीक, धन्यवाद. बोल भारत माता की.